नेपाळमध्ये सध्या अराजकतेची परिस्थिती निर्माण झाली आहे. याच अराजक परिस्थितीमध्ये नेपाळी जनतेला आता आठवण येते त्यांच्या एका राजाची. आता हा राजा नेमका कोण होता आणि या राजकुटुंबाबाबत नेमकं काय घडलं होतं, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. तारीख 1 जून 2001, म्हणजेच आजपासून बरोबर 24 वर्षांपूर्वी. शुक्रवारचा दिवस होता आणि ठिकाण होतं काठमांडूतील नारायण हिती पॅलेस. नारायण हिती पॅलेस म्हणजेच नेपाळचे 12वे महाराजा बीरेंद्र वीर विक्रम शहा यांचा राजवाडा. संध्याकाळी 6 वाजताची वेळ होती. राजवाड्याच्या बागेमध्ये पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. नेपाळच्या राजघराण्यात दर आठवड्याला अशा पार्ट्या होत असत, त्यामुळेच राजघराण्यातील सर्व सदस्य पार्टीसाठी हजर होते. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण जमले होते. या पार्टीच्या आयोजनाची जबाबदारी होती महाराजा बिरेंद्र यांचे थोरले पुत्र प्रिन्स दीपेंद्र यांच्याकडे. प्रिन्स दीपेंद्र यांनी राजघराण्यातील लोकांना पार्टीचं निमंत्रण दिलं होतं. त्यानुसार 1 जून 2001च्या संध्याकाळी 6च्या सुमारास सर्व निमंत्रित या पार्टीला येण्यास सुरुवात झाली. अगदी प्रिन्स दीपेंद्र देखील 6:45च्या सुमारास पार्टीत पोहोचले. पार्टीत पोहोचल्यावर काही वेळातच प्रिन्स दीपेंद्र नारायण हिती पॅलेसच्या बिलियर्ड्स खोलीमध्ये बिलियर्ड्स खेळण्यास गेले. त्याचवेळी महाराजा बीरेंद्र यांचे बंधू राजा ज्ञानेंद्र यांचं कुटुंब म्हणजेच राजकुमार पारस आपल्या आई आणि पत्नी सोबत पार्टीत पोहोचले. त्यानंतर 7:30 वाजताच्या सुमारास महाराजा बीरेंद्र शहा यांच्या पत्नी महाराणी ऐश्वर्या राजलक्ष्मी शाह आपल्या 3 नंदांसोबत पार्टीमध्ये पोहोचल्या. मात्र एका मासिकाच्या मुलाखतीमुळे महाराज बीरेंद्र यांना पार्टीमध्ये येण्यास थोडा उशीर होणार होता. महाराज बीरेंद्र यांना उशीर होणार असला तरी राजकुमार दीपेंद्र यांच्या उपस्थितीमध्ये पार्टी मात्र सुरू झाली होती. पार्टीतील प्रत्येक जण आनंदामध्ये होता, तर राजकुमार दीपेंद्र एका वेगळ्याच धुंदीमध्ये पाहायला मिळाले. त्यांनी एवढं मद्यप्राशन केलं होतं की त्यांना धड उभंही राहता येत नव्हतं. पार्टीतच ते अडखळून खाली पडले. त्यानंतर त्यांचे छोटे बंधू निराजन आणि चुलत भाऊ पारस यांनी काही लोकांच्या मदतीनं त्यांना त्यांच्या खोलीत पोहोचवलं. याच दरम्यान महाराजा बिरेंद्र वीर विक्रम शहा पार्टीमध्ये पोहोचले. महाराजा बिरेंद्र पार्टीमध्ये पोहोचताच पार्टीची रंगत आणखी वाढली. बिलियर्ड्स खेळण्यासह गप्पा गोष्टी आणि मद्याचे ग्लासवर ग्लास रिचवत पार्टी सुरू होती. आता पार्टी ऐन रंगात असताना पुढच्या काही क्षणांमध्ये तिथे नेमकं काय होणार याची कुणालाही कल्पना नव्हती. मात्र आता तो क्षण आलाच.
रात्रीचे 8:45 वाजले होते. दारूच्या नशेमध्ये धुंद असणारा राजकुमार दीपेंद्र आर्मीचा गणवेश घालून पुन्हा पार्टीमध्ये आला. मात्र यावेळी त्याच्या एका हातामध्ये जर्मन मशीन गन MP5K व दुसऱ्या हातामध्ये कोल्ट M16 rifle होती. त्याच्या पॅन्टला 9 mm ची पिस्तूलही होती. राजकुमार दीपेंद्र यांना या स्थितीमध्ये पाहून पार्टीतील सर्वजण आश्चर्यचकित झाले. राजकुमार दीपेंद्र यांनी पुढे जात आपले वडील महाराज बिरेंद्र शहा यांच्याकडे पाहिलं. त्यानंतर कुणाच्या काही लक्षात येण्याआधीच त्यांनी मशीन गन वडिलांकडे वळवून ट्रिगर दाबला. दीपेंद्रनं महाराज बिरेंद्र यांच्यावरती गोळ्या झाडल्या आणि काही सेकंदातच नेपाळचा राजा जमिनीवरती निपचित पडला. दीपेंद्रचे चुलते त्याला रोखण्यासाठी पुढे सरसावले, पण दीपेंद्रनं पॉइंट ब्लँक रेंज मधून त्यांच्याही डोक्यात गोळी झाडली. त्यानंतर दीपेंद्र खोली बाहेर बागेत आला. आतापर्यंत तिथे उपस्थित असलेल्या लोकांना ही अप्रिय घटना लक्षात आली होती. महाराणी ऐश्वर्या राजकुमार दीपेंद्र यांना रोखण्यासाठी त्यांच्या मागे धावल्या. धाकटा भाऊ प्रिन्स निराजन देखील आपल्या आईसोबत आला, पण दीपेंद्रनं त्याच क्षणी आई महाराणी ऐश्वर्या आणि धाकटा भाऊ निराजनलाही गोळ्या घातल्या. अगदी 3 ते 4 मिनिटं चाललेल्या या थरारामध्ये दीपेंद्रनं 12 जणांना गोळ्या घातल्या. ही रक्तरंजित घटना कळताच शाही बॉडीगार्ड आणि इतर लोक राजवाड्यात पोहोचले. त्यांनी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या महाराज बिरेंद्र आणि राजकुमार दीपेंद्रला एकाच गाडीत टाकून हॉस्पिटलला नेलं. बाकी जणांनाही हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. रात्री 9:15 वाजता जखमींच्या गाड्या रुग्णालयात पोहोचल्या होत्या. मात्र राणीला कारमधून बाहेर काढताच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. काही वेळानं महाराज बिरेंद्र यांनाही मृत घोषित करण्यात आलं. राजकुमार दीपेंद्र हे मात्र कोमात गेले होते. महाराजा बिरेंद्र यांच्या मृत्यूमुळे कोमात असणाऱ्या दीपेंद्र यांना नेपाळचा नवा राजा घोषित करण्यात आलं. मात्र 3च दिवसांनंतर म्हणजे 4 जून रोजी दीपेंद्रचाही कोमामध्ये मृत्यू झाला. दीपेंद्रच्या मृत्यूनंतर मात्र महाराजा बिरेंद्र यांचे धाकटे बंधू ज्ञानेंद्र हे राजगादीवर आरूढ झाले आणि ज्ञानेंद्र हे नेपाळचे नवे महाराजा झाले. अशा प्रकारे नेपाळच्या राजघराण्यामध्ये रक्तरंजित हत्याकांड झालं आणि नेपाळ पूर्णतः हादरून गेलं. मात्र राजकुमार दीपेंद्र यांनी आपल्याच कुटुंबाची हत्या का केली, याचं उत्तर आज तागायत मिळालेलं नाहीये. या संबंधी नेपाळच्या अधिकृत अहवालांपासून मीडिया आणि स्वतंत्र तपासांपर्यंत वेगवेगळ्या थिअरी मांडण्यात आलेल्या आहेत. आता या थिअरी देखील काय आहेत तेही आपण पाहूयात. थिअरी नंबर 1, दीपेंद्र यांची मैत्रीण देवयानी राणाला राजकुटुंबियांचा विरोध होता, त्यामुळेच दीपेंद्र यांनी संपूर्ण कुटुंबियांची हत्या केली.
हत्याकांडानंतर 19 दिवसांनी नेपाळ टाइम्समध्ये एक बातमी आली. प्रिन्स दीपेंद्र यांनी आपली गर्लफ्रेंड देवयानी राणासोबत लग्न करण्यास विरोध झाल्यामुळे हे हत्याकांड घडवल्याचा दावा त्यामध्ये करण्यात आला. 1987 ते 1990 दरम्यान इंग्लंडमध्ये शिकत असताना दीपेंद्र आणि देवयानी यांचं प्रेम जुळल्याचा दावा केला जातो. देवयानी ही नेपाळमध्ये 3 वेळा मंत्री राहिलेल्या पशुपती शमशेर जंग बहादूर राणा यांची मुलगी होती. देवयानीचे भारताशीही संबंध आहेत. देवयानीची आई म्हणजेच बहादूर राणा यांची पत्नी ग्वाल्हेर प्रांताचे महाराज जिवाजीराव शिंदे आणि महाराणी विजयाराजे सिंधिया यांची कन्या होती. एकीकडे दीपेंद्र यांची आई ऐश्वर्या यांचा देवयानीला विरोध होता. त्यांना दीपेंद्र यांचं लग्न त्यांच्याच राजघराण्यातील एका दूरच्या नात्यातील मुलीशी करून द्यायचं होतं. तर दुसरीकडे देवयानीचे कुटुंब देखील या सोयरिकीसाठी तयार नव्हते. देवयानीचं घराणं नेपाळी राजघराण्यापेक्षा श्रीमंत होतं. हा विरोध होत असतानाच दीपेंद्र यांनी आपलं ऐकलं नाही तर त्यांना राजगादीवरून बेदखल करण्यात येईल असा इशारा त्यांचे वडील महाराज बीरेंद्र यांनी दिला होता. आणि यातूनच हे हत्याकांड झाल्याची एक थिअरी मांडली जाते. थिअरी नंबर 2, नेपाळच्या राजघराण्याला उद्ध्वस्त करण्याचा भारताची गुप्तचर यंत्रणा रॉ आणि अमेरिकेची गुप्तचर यंत्रणा सीआयएचा कट असल्याचा आरोप. हत्याकांडाच्या एक वर्षानंतर नेपाळमधील भूमिगत माओवादी नेते बाबूराव भट्टराई यांचा एक लेख क्रांतीपूर वृत्तपत्रामध्ये आला. त्यात हे संपूर्ण हत्याकांड राजकीय षडयंत्र असल्याचा दावा करण्यात आला होता. राजघराण्याच्या विनाशामागे अमेरिकेची गुप्तचर संस्था सीआयएचा हात असल्याचा आरोप या लेखात करण्यात आला होता. हा स्तंभ प्रकाशित होताच वृत्तपत्राच्या 3 संपादकांना अटक देखील करण्यात आली होती. त्यानंतर 2009 मध्ये नेपाळचे माजी लष्कर अधिकारी बिबेक शहा यांनी मिले देखे को दरबार नावाचं पुस्तक लिहिलं. त्यात त्यांनी या हत्याकांडामागे भारताचा हात असल्याचाही आरोप केला होता. नेपाळमधील आणखी एक नेते पुष्प कमल दहल यांनीही या हत्याकांडामागे रॉचा हात असल्याचा आरोप केला. थिअरी नंबर 3, महाराजा बीरेंद्र यांचे बंधू ज्ञानेंद्र आणि पुतण्या पारस यांनी सिंहासन मिळवण्यासाठी हे हत्याकांड घडवून आणलं. हत्याकांडाच्या दिवशी राजा बीरेंद्र यांचे धाकटे बंधू ज्ञानेंद्र हे काठमांडूमध्ये नव्हते, ते बाहेर कुठेतरी होते. तर पार्टीमध्ये उपस्थित असणारा त्यांचा मुलगा राजकुमार पारस याच्यासह ज्ञानेंद्र यांच्या कुटुंबातील सर्वांचे प्राण वाचले. त्यामुळेच गादी मिळवण्यासाठी ज्ञानेंद्र आणि पारस यांनी मिळून हे हत्याकांड घडवलं असल्याचा आरोपही केला जातो. या हत्याकांडाच्या चौकशीसाठी नेपाळचे सरन्यायाधीश केशव प्रसाद उपाध्ये आणि नेपाळी संसदेचे अध्यक्ष तारानाथ राणाभट्ट यांची एक समिती स्थापन करण्यात आली होती. आठवड्याभराच्या तपासानंतर या समितीचा अहवालही आला.
त्यात या हत्याकांडामागे राजकुमार दीपेंद्र यांचाच हात असल्याचा दावा करण्यात आला. असं असलं तरी नेपाळी लोकांना आजही या हत्याकांडाबाबत अनेक शंका आहेत. ही हत्या राजकुमार दीपेंद्रनं नाही तर एखाद्या राजकीय षडयंत्राचाच भाग होती असा त्यांचा समज आहे. आणि त्यातूनच नेपाळमधील अनेक लोक आजही राजघराण्याच्या हत्याकांडाबाबत वेगवेगळे तर्क मांडत असतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.